नमस्कार, मी श्वेता पाटील, ShwetazKitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी कोळंबी भाताची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी झणझणीत चमचमीत असा भात होतो. चला मग वेळ न घालवता पटकन पाहूया साहित्य आणि कृती. साल काढून घेतलेली कोळंबी आहे पाव किलो, पाव किलो बासमती तांदूळ, चार मोठे कांदे आहेत बारीक चिरलेले, चार टोमॅटो, लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर, दही, तसेच red chilli sauce, soya sauce, लाल तिखट, हळद, धणा पावडर, बिर्याणी मसाला आणि चवीपुरता मीठ. अजूनही ShwetazKitchenला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. सर्वात आधी एक छोटंसं वाटण करून घेणार आहोत. त्याच्यासाठी तीन चार हिरव्या मिरच्या, एक दोन इंच होईल इतकं आलं, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी कोथिंबीर. हे मिक्सरला आपण छान बारीक पेस्ट करून घेणार आहोत. पाहू शकता एकदम छान अशी पेस्ट झालेली आहे. सर्वात आधी कोळंबी मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते तीन चमचे होईल इतकं वाटण झालेलं आहे, तर ते आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तसेच दोन चमचे होईल इतकं दही, इथे आपण अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा होईल इतका बिर्याणी मसालाही घालून घेणार आहोत. मॅरिनेशन करताना बिर्याणी मसाला घातला की खूपच छान अशी टेस्ट येते. त्यासोबत चवीपुरता मीठ आणि एक मॅजिक गोष्ट घालणार आहोत ती म्हणजे सोया सॉस. सोया सॉसनी अप्रतिम अशी टेस्ट येते. दोन चमचे होईल इतका सोया सॉस घालून घेते आहे. तसेच रेड चिली सॉस दोन चमचे. आणि आता हे छान मिक्स करून मॅरिनेशन करण्यासाठी आपण अर्धा तास ठेवून घेणार आहोत. सर्व कोळंबीला छान असा मसाला लावून घ्यायचा आहे. अर्धा तास मसाला लावून मॅरिनेशन करण्यासाठी ही कोळंबी आपण साईडला ठेवून घेणार आहोत. कोळंबी मॅरिनेशन होईपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करूया. त्यासाठी दोन चमचे तेल, एक चमचा होईल इतकं साजूक तूप. छान गरम झालं की त्यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे, तीन चार काळी मिरी, तसेच दोन तीन लवंगांचे तुकडे परतून घ्यायचे आहेत. यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत.
कांदा छान परतून घ्यायचा आहे सोनेरी होईपर्यंत. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत. मगाशी आपण मॅरिनेशन करण्यासाठी जी पेस्ट वापरली होती तीच पेस्ट तुम्ही इथेही घातली तरीही चालेल. एक चमचा होईल इतकी मी पेस्ट घातलेली आहे. पुन्हा एकदा कांदा आणि आलं लसूणची पेस्ट छानपैकी परतून घेणार आहोत. कांदा सोनेरी झाला की त्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो तेही परतून घ्यायचे आहेत. ही सर्व प्रोसेस आपण मध्यम आचेवर करणार आहोत. कांदा टोमॅटो परतत असताना त्यामध्ये मीठ घातलं की लवकर कांदा टोमॅटो परतून होतो आणि आपला वेळही वाचतो. त्यामुळे इथे थोडंसं मी मीठ घालणार आहे. आपण मॅरिनेशन करतानाही कोळंबीत मीठ घातलं होतं, आताही मीठ घालतोय, त्यामुळे मिठाचा अंदाज व्यवस्थित घ्यायचा आहे. कांदा टोमॅटोला छान तेल सुटलेलं आहे, छान अशी पेस्ट झालेली आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेणार आहोत. यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा होईल इतकी धना पावडर, अर्धा चमचा होईल एवढा बिर्याणी मसाला घालणार आहोत. बिर्याणी मसाला आपण मगाशी मॅरिनेशन करतानाही लावला होता, त्यामुळे आता इथे अर्धा चमचा घालणार आहोत. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर इथे तुम्ही प्रमाण थोडं वाढवलं तरीही चालेल. तसेच अर्धा चमचा गरम मसाला आणि लाल तिखट, इथे मी दोन ते तीन चमचे लाल तिखट घालते आहे. मिक्स मसाला वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले तेलावर छान परतून झाले की त्यांना छान तरीही येते. आता या मसाल्यामध्ये आपण मॅरिनेशन केलेली कोळंबी घालून घेणार आहोत. कोळंबी मॅरिनेशन केली की शिजायलाही पटकन शिजते आणि चवीलाही अतिशय छान लागते. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे कोळंबी शिजण्यासाठी. अर्धी वाटी होईल इतकं आपण पाणी घालून घेणार आहोत. आता ही कोळंबी आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. कोळंबी शिजेपर्यंत भात कसा करायचा ते पाहूया. इथे पाव किलो बासमती तांदूळ मी घेतला होता. स्वच्छ धुवून आपण पंधरा ते वीस मिनिटं पाण्यात भिजवून ठेवला होता.
दोन ते अडीच ग्लास पाणी उकळून घेतलेलं, त्यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे, दोन हिरव्या वेलच्या, तसेच तीन चार मिरी आणि अर्धा चमचा होईल इतकं तेल. तेल घातल्यामुळे भात अतिशय मोकळा आणि सुटसुटीत होतो, म्हणून उकळत्या पाण्यामध्ये आपण अर्धा चमचा होईल इतकं तेल घालून घेणार आहोत. भातासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये आपण जो पंधरा ते वीस मिनिटं भिजवलेला बासमती तांदूळ होता तो घालून घ्यायचा आहे. बासमती तांदूळ स्वच्छ धुवून भिजवून ठेवले होते, त्यामुळे बासमतीचा भातही मोकळा आणि एकदम खुला खुला होतो. पाहू शकता भातालाही मस्त उकळी आलेली आहे. भात पूर्ण शिजवून घेणार नाही आहोत. जेव्हा आपण बिर्याणी बनवतो किंवा पुलाव बनवतो तेव्हा भात पूर्ण शिजवून घ्यायचा नाहीये, कारण की आपण नंतर फोडणीत सुद्धा त्याला शिजवलं जातं. त्यामुळे मी इथे पंच्याण्णव टक्केच भात शिजवून घेणार आहे. भात शिजलेला आहे. थोडासा भात आपण बोटावरती घेऊन पाहणार आहोत शिजलाय की नाही. अशा पद्धतीने जर भाताचा दाणा तुटत असेल तर तो भात शिजलेला आहे. भात तयार झालेला आहे. आता एका स्टीलच्या चाळणीमध्ये मी सर्व एक्स्ट्राचं पाणी काढून घेणार आहे. भात चाळणीत काढल्यामुळे त्याच्यामधलं एक्स्ट्राचं पाणी सर्व निघून जातं आणि भात छान मोकळा होतो. इथे पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपली कोळंबीही ऑलमोस्ट शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूपच छान असं तेल सुटलेलं आहे आणि कोळंबीही रेडी झालेली आहे. आता आपण त्यावरती जो भात सोक करून ठेवला होता तो यामध्ये टाकणार आहोत. भात अतिशय मोकळा झालेला आहे. सर्व भात मिक्स करून घ्यायचा आहे. भात मिक्स करून झाला की आपण पुन्हा एकदा त्याच्यावरती पाच मिनिटासाठी झाकण ठेवून एक वाफ घेणार आहोत. खूपच छान असा भात तयार आहे. त्यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आहे. कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायची आहे आणि आपला गरम गरम मसालेदार भात खाण्यासाठी तयार आहे. कांद्यासोबत लिंबासोबत सर्व करा. नक्की करून पहा. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करूनही सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.